नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर होणार आहे. आता ह्या निवडणुका एकतीस जानेवारीच्या आत घेणं गरजेचं आहे, कोर्टाचा आदेश आहे. सो नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे सगळं शेड्यूल अनाऊन्स होऊ शकतं. हे शेड्यूल अनाऊन्स झाल्यानंतर आचारसंहिता लागणार आणि ह्या आचारसंहितेमध्ये स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारा जो विद्यार्थी आहे, काही ॲड सुटलेले आहेत, काही फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, काहींच्या एक्झाम आहे, काहींचे निकाल लागणार आहे, काहींचे डी व्ही आहे, काहींची नियुक्ती आहे. मग ह्या प्रोसेसमध्ये आचारसंहितेमध्ये काय गोष्टी करता येऊ शकतात, काय गोष्टी करता येऊ शकत नाही, त्याची माहिती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, अपकमिंग ज्या जाहिराती आहे, ज्या अपेक्षित आहे, याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते आहेत बघा. शिक्षक भरती पोर्टल प्रोसेस चालू होणं गरजेचं आहे. दुसरं शिक्षकेतर कर्मचारी भरती आहे, टी टी एक्झाम आहे तेवीस नोव्हेंबरला, सी टीची ॲड येऊन आता आठ फेब्रुवारीची एक्झाम होणार आहे. तलाठी भरतीची जाहिरात येणं अपेक्षित आहे, नगर परिषद भरती जाहिरात येणं अपेक्षित आहे, नगरपालिका काही आल्यात काही बाकी आहेत, पोलीस भरतीची ॲड येणं अपेक्षित आहे. नुकतंच सोशल मीडियाला एक नोव्हेंबरपासून फॉर्म फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होणार आहे असं एक सोशल मीडियाला पत्रक फिरत आहे. ते कितपत योग्य आहे त्याची शहानिशा करावं लागेल. ते अजून तुमच्या वेबसाईटला असं काही सापडलेलं नाही आहे. न्याय विभाग भरती आहे, एम पी एस सीची स्टेट सर्व्हिस डिसेंबरमध्ये जाहिरात येणार आहे, काही एक्झामचे निकाल लागणार आहे, काही एक्झामची नियुक्ती होणार आहे, काही एक्झाम होणार आहेत. सो या सगळ्यांबाबत काय निवडणूक आचारसंहिता लागल्यानंतर घडतं थोडक्यात समजून घेऊया. निवडणूक आयोगाचं पत्रक आपल्याकडे आहे, ते पत्रक पण समजून घेऊया, त्यात त्यांनी काय म्हटलंय. पण तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडे ह्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. सरळ सेवेच्या एम पी एस सीच्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. आता जर तुम्ही बॅचेस घेतल्या तर ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. त्यासाठी तुम्हाला दिवाळी नावाचा कुपन कोड वापरायचा. हा कोड तुम्ही सव्वीस ऑक्टोबरपर्यंत व्हॅलिड असणार. सो लगेच तुम्हाला हवी ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून आपण बॅचेस परचेस करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. महाराष्ट्र निवडणूक आयोग त्यांच्याकडनं भाग चार हा निवडणूक आयोगाचे काही पत्र मी तुमच्या समोर ठेवतोय. बघा, त्यातला महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, बाकी मुद्दे सांगण्यापेक्षा चौथा जो मुद्दा महत्त्वाचा आहे की अत्यावश्यक बाबींबाबत निवडणूक आयोग काय म्हणतंय. निवडणूक आयोग म्हणतंय की परवानगीची विनंती करताना, म्हणजे तुम्हाला जर एखादी एखादी गोष्ट अत्यावश्यक वाटत असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाची परवानगी घेऊ शकतात. त्यांनी विनंती करताना महानगरपालिकेबाबत, महानगरपालिका आयुक्तांचे व इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट मत आवश्यक असणार आहे. सो हा एक मुद्दा आहे. यात महत्त्वाचे मुद्दे सांगतो, पण थोडेसे टायटल मी वाचून दाखवतो. धोरणात्मक निर्णय करण्याची कामं, करावयाची कामे, दुष्काळ दुष्काळ पाणी टंचाई, इतर नैसर्गिक आपत्ती किंवा गंभीररित्या आजारी असताना करावयाची कामे, पोट निवडणुकीवेळी इतर कामे व योजना. योजना सुद्धा अनाऊन्स करता येत नाही, कारण या ठिकाणी तुमच्या निवडणुका होणार असतात. सो या मतदारांना भुलवण्यासाठी तुम्ही कोणत्याही योजना इथे अनाऊन्स करू शकत नाही.
ज्या ऑलरेडी योजना चालू आहेत आणि ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या मात्र कंटिन्यू चालू राहतील. फक्त अनाउन्समेंट तुम्ही कोणत्या नवीन योजनेची करू शकत नाही. त्यानंतर बदल्या ज्या आहेत ना, बदल्या तुम्ही करू शकत नाही. कोणत्याही अधिकाऱ्यांच्या, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तुम्ही इथे करू शकत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा बघा सहावा आहे, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका म्हणजे नियुक्ती म्हणूया आपण त्याला, नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने बघा तुमचं सगळं झालंय सर, फक्त आता नियुक्तीच बाकी आहे, पण आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही. का? कारण नियुक्ती दिल्यामुळे तो मतदार जो असतो ना तो फॉर होऊन जातो आणि असे प्रलोभन देऊन तुम्ही निवडणुका जिंकू शकत नाही किंवा निवडणुकांमध्ये असे प्रलोभन देऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला नियुक्ती देता येत नाही. नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे हे सुद्धा करता येत नाही, कारण जाहिराती दिल्या म्हणजे काय, त्यावेळेस एक प्रलोभनच झालंय असा अर्थ निवडणूक आयोग घेतो. त्यामुळे आचारसंहितेच्या दरम्यान करता येत नाही, पण आचारसंहितेच्या अगोदर मात्र तुम्ही करू शकता. सो मॅक्सिमम अपेक्षित आहे की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर कदाचित जाहिराती येण्याची शक्यता फार जास्त असणार आहे. मुलाखती तुम्ही घेऊ शकत नाही. मुलाखती बघा काही एक्झामला मुलाखती असतात. त्यानंतर प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत ह्या करू शकत नाही. बघा त्यांनी सांगितलंय आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था किंवा शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखत घेणे इतर करण्यात येऊ नये, हे करता येणार नाहीये. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यात हरकत नाही. जसं की टी ई टीची एक्झाम आहे, ऑलरेडी अनाऊन्स झालेली आहे तेवीस नोव्हेंबरला, ती होईल तुमची, किंवा तुमची गट ब ची एक्झाम आहे ती अनाऊन्स झालेली आहे, ती घेऊ शकता तुम्ही. ज्या ज्या एक्झामचा ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली आहे, मुलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या एक्झामच्या डेट पण अनाऊन्स झाल्या आहेत, म्हणजे त्यांनी पूर्ण अगोदरच हे नियोजन केलेलं असेल त्या एक्झाम होतील. फक्त नवीन जाहिरात देऊ शकत नाही आणि नियुक्ती सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही, मुलाखती मात्र घेऊ शकत नाही. ह्या तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात घ्या. पण ज्या ऑलरेडी जाहिराती आलेल्या आहेत त्या मात्र त्यांच्या एक्झाम त्यांची प्रोसेस चालू राहील, लक्षात घ्या. पुढे सांगितलंय निकाल जाहीर करता येणार नाही, निकाल सुद्धा जाहीर करता येणार नाही या कालावधीमध्ये. मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबत कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत बघा एमपीएससी सांगितलं त्यांनी करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर युपीएससी प्रमाणे युपीएससी प्रमाणे अगोदरच वेळापत्रक जाहीर केलेलं असेल तर ती अट त्यांना लागू नये. म्हणजे एमपीएससीची डिसेंबरमध्ये जाहिरात येणार आहे, ती जाहिरात देऊ शकतात का, हा एक मुद्दा आहे तुमचा. जर त्यांनी सांगितलं की युपीएससीच्या धर्तीवरती एमपीएससीने असं काही अनाऊन्स केलं असेल तर एमपीएससी घेऊ शकते, मात्र ज्या सरळ सेवा एक्झाम आहेत त्या मात्र तुम्ही जाहिरात देऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्ट यामध्ये सांगितलेलं आहे. आता हे तुम्हाला जे सांगतोय हे काय आहे, निवडणूक आयोगाचं हे परिपत्रक आहे, त्याचा मी संदर्भ घेऊन तुम्हाला सांगतोय, बरोबर आहे. सो याच्यावरती कधी कधी असे होतं की एखादी ॲड, एखादी गोष्ट, एखादी गरजेची असेल एखादी गोष्ट तर घेतली जाऊ शकते परवानगी घेऊन. ओके, त्यानंतर इथे बघा आचारसंहितेमध्ये काय, कधी लागू होते आचारसंहिता, तर निवडणूक कार्यक्रम, जसं की आता निवडणूक कार्यक्रमाचा वेळापत्रक जाहीर होऊन जाईल, म्हणजे काय तारीख, मतदान, निकाल हा जाहीर झाला त्या क्षणापासून आचारसंहिता लागू होते. त्यानंतर ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजे निकाल जाहीर होईपर्यंत लागू राहते आचारसंहिता. त्यानंतर काय यामध्ये परवानगी असते तुम्हाला, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सुरू झालेल्या भरती प्रक्रिया चालू ठेवता येतात, फक्त निकाल जाहीर करता येत नाही. सो याबद्दल मी तुम्हाला अपडेट दिली आहे. ही अपडेट तुम्हाला समजली असेल मला कमेंटमध्ये कळवा, आवडले तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जाताना परत एकदा सांगतो तुम्हाला की पुढचे काही अपडेट तुम्हाला देणार आहे. याच चॅनलवरती या सगळ्या अपडेट तुम्हाला मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि इग्नाइट अकॅडमीचे भरपूर कोर्सेस आहेत जे तुम्हाला आत्ता दिवाळीनिमित्त ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये अवेलेबल आहे. कोड वापरायचा दिवाळी सव्वीस ऑक्टोबरपर्यंत हा कोड तुम्ही वापरून कोणताही कोर्स ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये घेऊ शकता. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक तर कराच, पण तुमच्या मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि अजून काही मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.